आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा हिंगोली येथे सकाळी ठीक अकरा वाजता भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त पाचशे शूरवीरांना मानवंदना देण्यात आली. त्यानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन व शालेय विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचे वाटप करण्यात आले. सवड ते हिंगोलीपर्यंत मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे उद्घाटन रिपाईचे ज्येष्ठ नेते तथा शासनमान्य समाजभूषण पुरस्कार प्राप्त मधुकर मांजरमकर यांच्या हस्ते निळी झेंडी दाखवून करण्यात आले. यावेळी माजी आमदार रामराव वडकुते, प्रीतम सरकटे, ॲडव्होकेट दीपक मांजरमकर, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोनाजी आंबले, रक्तसंक्रमण अधिकारी डॉक्टर स्वाती नुनेवार, प्रकाश कांबळे, मिलिंद मोरे, संतोष चारसे, बंडू नरवाडे, ॲडव्होकेट बंटी देशमुख, संदीप सोळंके, लक्ष्मी वाठोरे व युवक महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
Bhima Koregaon शौर्य दिनानिमित्त पाचशे शूरवीरांना मानवंदना मानवंदना देण्यासाठी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सवड येथून रॅली निघाली आणि त्या रॅलीला निळा झेंडा दाखवण्यात आला. आल्यानंतर या ठिकाणी सर्व भीम सैनिकांनी येऊन मानवंदना बाबासाहेबाच्या पुतळ्याला दिली व बहुसंख्य उपासक उपासिका त्या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचा अध्यक्ष ह्या नात्याने मी सर्वांचं स्वागत व अभिनंदन करतो.